Tharla Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, प्रतिमामुळे प्रियाला आता सुभेदारांच्या घरी जाण्याची परवानगी मिळालेली असते. आणि मग काय, प्रिया लगेचच दुसऱ्या दिवशीच सुभेदारांच्या घरी जाते. ती गेल्या गेल्या अस्मिता तिला म्हणते, अगं ये ये, मी तुझीच वाट बघत होते. प्रिया तिला म्हणते, तुला कसं माहिती मी आज येणार आहे ते? अस्मिता म्हणते, अगं काल प्रतिमा आत्याने हात जोडून तुला इथे येण्याची परवानगी मागितली, त्यानंतर तू दुसऱ्या दिवशी येणारच होती, हे मला न कळायला काय झालं? प्रिया म्हणते, बघ ना, मी एवढ्या उत्साहाने हाय म्हटलं पण ते ऐकण्यासाठी इथे कुणीच नाहीये. अस्मिता म्हणते, असं काय करते, मी आहे ना, आणि बाकीचे त्यांच्या त्यांच्या रूममध्ये आहेत, जाऊ देत, आपण माझ्या रूममध्ये जाऊयात आणि मस्त गप्पा मारूयात. त्या दोघे तिथून निघतात. तेवढ्या तिथे अर्जुन येतो. प्रिया अर्जुनला आवाज देते. अर्जुन तिला म्हणतो, आत्याने रिक्वेस्ट केली म्हणून तुला परत यायची परवानगी मिळाली, पण माझ्यापासून आणि घरातल्या माणसांपासून दूर राहायचं. आणि तो चिडून निघून जातो. प्रिया अस्मिताला म्हणते, अर्जुन कायम माझ्यासोबत असाच वागणार आहे का ग? अस्मिता म्हणते, अगं तो पहिल्यापासूनच कुचक्यासारखा वागतो, आता तर बायको आल्यापासून डोकं फिरल्यासारखा वागतोय. जाऊ दे ना, आपण रूममध्ये जाऊया, शांतपणे गप्पा मारूयात. मग त्या दोघी रूममध्ये जातात. इकडे सायली त्याची बॅग आवरत असते. ती म्हणते, पूर्ण आजींनी मधुभाऊंना इथे थांबून घेतलंय खरं, पण ते जेव्हा निघतील तेव्हा मी काय करायचं? अर्जुन सरांच्या मनात माझ्याबद्दल प्रेम नसेल तर मी ते थांबून काय करायचं? पण जर प्रेम असेल तर त्यांना हा प्रश्न थेट विचारण्यास त्यांना हा प्रश्न थेट विचारण्याचा धीर माझ्यामध्ये येईल का? आणि ती स्माईल देते. तेवढ्यातच अर्जुन रूममध्ये येतो. तो सायलीला बॅग भरताना बघून म्हणतो, इथे डायरेक्ट बॅग भरतायत मिसेस सायली, मला सोडून जाण्याची एवढी घाई झाली आहे का? मग तो पटकन सायली जवळ येतो आणि म्हणतो, तुम्ही बॅग का भरताय, कुठे निघालात तुम्ही? सायली म्हणते, या ठेवणीतल्या साड्या आहेत, फक्त सणासुदीला बाहेर येतात, पण तुम्हाला असं का वाटतं मी बॅग भरते म्हणजे बाहेर कुठेतरी जाणार? अर्जुन थोडा इमोशनल होऊन अर्जुन थोडा इमोशनल होऊन तिला म्हणतो की मधुभाऊ सुटले ना आता, मला वाटलं तुम्ही मला न विचारता त्यांच्यासोबत निघून जाल. सायली म्हणते, तुम्हाला न विचारता कशी जाईन मी, मधुभाऊंशी बोलेल आणि मग काय तो निर्णय घेईल. अर्जुन आता काळजीत पडतो. तो स्वतःशीच म्हणतो, यांना माझ्या मनातलं कळत का नाहीये, कसं थांबवू मी यांना? आणि तो पटकन सायलीचा हात पकडतो आणि त्यांना म्हणतो, प्लीज तुम्ही जाऊ नका ना. इकडे महिपत हा त्यांच्या माणसांच्या समोर फुलभाज्या फिरवत म्हणत असतो, दिन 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या कोणाच्या गाई म्हशी, काय माझी आई लहानपणी काय म्हणायची, असं तो साक्षीला विचारतो. नंतर म्हणतो, तुला कसं माहिती असेल ना. आणि तो फुलभाज्या संपून जातो. मग तो फुलभाज्या घेऊन त्यांच्या माणसांच्या समोर जातो आणि म्हणतो, हे घ्या, आणि त्यांच्या हाताला जोरात चटका देतो. ती माणसं ओरडायला लागतात. ते म्हणतात, हात भाजला माझा. महिपत म्हणतो, अरे तुला अक्का भाजला पाहिजे, एक छोटं काम सांगितलं होतं वसुलीचं, तुम्हा दोघांना ते पण जमलं नाही, सगळ्या सणाची वाट लावून टाकली, निघा इथून, आता फक्त हात भाजलाय, माझं टाळकं आउट झालं तर तुमचं काय काय भाजीन मला सांगता येत नाही.
आणि त्या माणसांना तिथून हाकलून देतो. ती माणसं गेल्यावरती साक्षी म्हणते, वड्याचं तेल वांग्यावर का काढताय अण्णा? हा राग अर्जुन सुभेदारवरचा आहे हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. उगाच आपल्या माणसांवरती हा राग का काढताय? महिपत चिडून म्हणतो, मग कुणावर काढू? तुझ्यावर काढू? तुझ्यावरच काढला पाहिजे. एवढे मर्डर केले, एवढे मुर्दे पाडले, किती जमिनीत गाडले आणि किती जाळले, पण एक डाग लागला नाही महिपतला. तुझे हात चिखलाने बरबडले आणि तो चिखल आमच्याही अंगावर उडाला. बिंडोक डोक्याने खून केलास तू आणि आला आमच्या गळाशी. साक्षी म्हणते, हे सगळं व्यवस्थित चालू होतं खरं तर, पण त्या अर्जुन सुभेदाराने कोर्टात हे प्रूफ केलं की खुनाच्या रात्री मी त्या ठिकाणी नव्हते, याबद्दल मी खोटं बोलले. आता तर काय, त्या मधुकर पाटलांना सुद्धा सोडवलं त्याने. अण्णा, त्याने हे सुद्धा प्रूफ केलंय की ज्या वेळेला खून झाला त्यावेळेस तिसरी व्यक्ती सुद्धा तिथं होती. आणि आता जर त्याने ही गोष्ट प्रूफ केली की ती तिसरी व्यक्ती मीच होती तर मग मला फाशी होणार, शंभर टक्के मला फाशीच होणार. यामध्ये कारण दुसरं काहीच होऊ शकत नाही. साक्षी घाबरलेली असते. महिपत तिच्यावरती चिडतो आणि म्हणतो, परत परत तेच तेच बोलू नकोस, वास्तू तथास्तू म्हणत असते. जाशील खरोखर फासावर, गप्प बस, थोबाड बंद ठेव. आता मी नाही गप्प बसणार, आता या अर्जुन सुभेदाराला दाखवायलाच पाहिजे. आता बघ महिपत शिकरे कसा वनवा पेटवतो, सगळी कशी राख राख करून टाकतो. इकडे घरी प्रियाला फोन येतो. ती फोन उचलते आणि म्हणते, हा बाबा बोला ना. पण फोनवरती प्रतिमा असते. ती म्हणते, मी प्रतिमा बोलते. प्रिया म्हणते, आई तुला बरं बाबांच्या फोनवरनं कॉल लावायला आला, बोल ना काय झालं. प्रतिमा म्हणते, तू सुभेदारांकडे गेलीयस का? प्रिया म्हणते, हो का? प्रतिमा म्हणते, तुझ्या बाबांना आवडलं नाहीये ते, ते खूप चिडलेत, तुला जरा परत लवकर येता येईल. तिचं बोलणं पूर्ण होईपर्यंत रविराज तिच्याकडून फोन घेतात. प्रिया तिकडून बोलत असते, तूच पूर्ण आजीकडून इकडे येण्याची परमिशन घेतली होतीस ना, मग आता काय प्रॉब्लेम आहे? रविराज म्हणतात, तू नुसती गेलीस तर प्रॉब्लेम नाहीये, पण तिथे जाऊन तू जे खालच्या पातळीवर वागतेस ना त्याचा प्रॉब्लेम आहे. प्रिया म्हणते, बाबा मी सॉरी बोलली आहे ना. रविराज म्हणतात, तिथं गेल्यावरती नीट वागेन बोलली आहेस हे लक्षात ठेव. तुझ्यामुळे सुभेदारांना जर काही त्रास झाला ना तर माझ्यासारखं वाईट कोणी नसेल. प्रिया म्हणते, बाबा मला माझी चूक कळली आहे, मला पश्चाताप होतोय म्हणून मी इथे आली आहे. मी इथे सायलीची माफी मागायला आली आहे. रविराज चिडून म्हणतात, तन्वी तुझी ही सर्व नाटकं आहेत ना. पण प्रतिमा त्यांचं बोलणं थांबवते. मग रविराज प्रियाला म्हणतात, नीट वाग म्हणजे झालं आणि लवकर घरी परत ये, आणि ते फोन कट करतात. तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.